राहुल नावाचा एक साधा मुलगा रोजप्रमाणे आपल्या आयुष्याबद्दल तक्रार करत बसला होता. एक दिवस त्याला समजलं की बदल हवा असेल तर एक छोटा निर्णय पुरेसा असतो. पहिला निर्णय, त्याने सकाळी 10 मिनिटे पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचे विचार बदलू लागले, आत्मविश्वास वाढू लागला. दुसरा निर्णय, मोबाईलवरचा अनावश्यक वेळ तासाने कमी केला. त्या तासात त्याने कौशल्य शिकण्यासाठी सुरुवात केली. तिसरा निर्णय, तक्रार करणं थांबवून कृती करणं सुरू केली. काय जमेल की नाही याचा विचार न करता तो छोट्या टप्प्याने पुढे जाऊ लागला. चौथा निर्णय, चुका झाल्या तरी हार न मानण्याचा. पहिल्यांदा अपयश मिळालं, पण त्याने स्वतःला पुन्हा उभं केलं. पाचवा निर्णय, दिवसातून 5 मिनिटं स्वतःशी सकारात्मक बोलणे. मी करू शकतो, मी पुढे जाणारच, अशी वाक्य त्याला ऊर्जा देऊ लागली. या पाच छोट्या निर्णयांनी त्याचे मन बदलले. मन बदललं आणि त्यामुळे त्याचं आयुष्यही बदललं. राहुल आता त्या निर्णयामुळे अपयशाच्या दिशेने रोज एका पाऊल टाकत आहे.